धंतोली परिसरात खंडणीखोरांनी पुन्हा एकदा दहशत माजवली आहे. नागपूरच्या प्रियंकावाडी भागात रात्रीच्या वेळी दोन आरोपींनी तरुणाला अडवून चाकूचा धाक दाखवत खिशातील पैसे तपासलेत आणि महिन्याला हप्ता द्यावा लागेल अशी धमकी दिली आहे. या प्रकरणामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. धंतोली पोलिसांनी या प्रकरणात त्वरित कारवाई करत आरोपींपैकी एकाला अटक केली असून दुसऱ्याचा शोध सुरू आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भगत यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
नागपूरच्या धंतोली परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली. फिर्यादी विजय पुल्लेवार हे आपल्या मित्रासोबत मोटरसायकलवरून जात असताना प्रियंका वाडीतील जमशेरच्या पानठेलाजवळ आरोपी प्रफुल्ल पाटील आणि संदीप वर्मा यांनी त्यांना अडविले. दोघांनी संगनमत करून फिर्यादी आणि त्यांचा मित्र यांना चाकू दाखवून धमकाविले, खिशातील पैसे तपासले आणि शिवीगाळ केली. यानंतर आरोपींनी या वस्तीत राहायचं असेल तर दर महिना 5000 रुपये हप्ता द्यावा लागेल अशी थेट धमकी दिली. फिर्यादीने तात्काळ पोलीस ठाणे धंतोली येथे तक्रार दाखल केली. पोलीस उपनिरीक्षक भगत यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकाने त्वरित कारवाई करत आरोपी प्रफुल्ल पाटीलला अटक केली, तर दुसरा आरोपी संदीप वर्मा फरार असून त्याचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे नागपूरच्या धंतोली परिसरात खंडणीखोरांविरोधात रोष व्यक्त केला जातोय. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की अशा प्रकारच्या गुन्ह्यांबाबत त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा.
आमच्या इथे जो तक्रारदार आहे या सदर गुन्ह्यातला विजय अनिल फुल्लेवान हे या पोलीस स्टेशनला येऊन यांनी तक्रार दिली की जे प्रफुल्ल पाटील आहे आणि त्याच्यासोबत संदीप वर्मा ह्या दोघांनी मिळून त्याला विजय फुल्लेवानला अडवले आणि त्याला चाकू दाखवला. चाकूचा धाक दाखवून त्याच्या खिशातले 2000 रुपये त्याच्याकडनं हिसकावून घेतले आणि महिन्याला मला पैसे तू देत जा अशा प्रकारची खंडणी, धमकीवजा खंडणी त्याला मागितली. अशा प्रकारच्या तक्रारीवरून आम्ही गुन्हा नोंद केला आणि प्रफुल्ल पाटील हा जो आरोपी आहे त्याला आम्ही अटक केलेली आहे. प्रफुल्ल पाटीलचा क्राईम रेकॉर्ड आमच्या धंतोलीमध्येच आहे. तो तडीपार होता. 28 ऑक्टोबर 2025 रोजी त्याची तडीपारी संपलेली होती आणि हा गुन्हा 29 ऑक्टोबरला घडलेला आहे आणि त्याच्यावर भरपूर क्राईम रेकॉर्ड आहे. आम्ही त्याला चेक करत असतो वारंवार, परंतु त्यांनी हा 29 तारखेला गुन्हा केलेला आहे. याच्यासोबत जो सहआरोपी होता संदीप वर्मा हा बेलतरोडीचा आरोपी आहे. तो सध्या तडीपार आहे, तो फरार आहे. आम्ही त्याचा शोध घेत आहोत.
कशा
जो प्रफुल्ल पाटील आहे याच्यावर शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल आहे. हा क्रिमिनल माइंडचा आहे, त्याच्यामुळे याला आपण याच्या गुन्ह्यांच्या रेकॉर्डवरून याला तडीपार करण्यात आलेले होते आणि त्याची तडीपारी आत्ताच संपलेली आहे. संपूर्ण ही जी कारवाई आहे, कामगिरी आहे ती माननीय CP sir, joint CP sir, additional CP sir, आमचे DCP Jha sir आणि ACP Popalghat sir यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन धंतोलीचे PSI Marakwad आणि API कोपरे यांनी केलेली आहे.